हरिओम. माझं नाव कैवल्य गजानन नाटेकर आहे. आज मी तुम्हाला तेनाली रामांची गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे गुप्त खजिना. तेनाली रामांकडे खूप सारे नातेवाईक होते. ते खूप श्रीमंत होते. तो त्यांच्याकडे काही वेळेला जात असे. एके दिवशी तो हम्पीला परत येत असतो. तो त्यांच्याकडनं काही पैसे कर्ज घेऊन जात असतो. तर एका चोराने त्याला बघतो. मग त्याला वाटतं, तो त्याच्याकडे बघून आणि त्याच्या पिशवीकडे बघून त्याच्या मनात वाटतं की त्याला आपण त्याच्याकडे खूप सारे पैसे आहेत. त्याला वाटतं की आपण खूप श्रीमंत होणार. तर तो एका साधूचा वेश घेऊन त्याच्याकडे जातो. मग ते दोघं एकामेकांना नमस्कार करतात. तर ते नंतर त्यांच्यासोबत बोलायला लागतात. बोलता बोलता रात्र होऊन जाते. तर मग त्यांना एक धर्मशाळा दिसते. ते तिकडे आराम करण्याचे ठरवतात. मग ते जरा वेळ बोलतात. बोलता बोलता तेनाली रामन झोपून जातो. तर त्याचे वस्तू घेऊन ते पैसे शोधायला लागतो. तो त्याच्या पिशवीमध्ये शोधतो, पण त्याला त्यामध्ये पैसे काय मिळत नाही. मग तो त्याच्या उशीखालती हळूच हात घालून बघतो. तिथे पण त्याला काहीच नाही मिळत. मग तो झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी परत तसंच बोलता बोलता संध्याकाळ होऊन जाते. त्यांना एक घर दिसतं. तिथे ते आराम करायचे ठरवतात. मग परत आदल्या रात्रीसारखंच तो चोर करतो. त्याला मग त्याचे सगळे वस्तू काढून तो पैसे शोधायला लागतो, पण त्याला पैसे काय मिळत नाही. मग तो खूप रागावून निराश होऊन झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी तो चोर नाईलाजाने त्याला तेनाली रामनला विचारतो की तू मला माहिती आहे, मला खात्री आहे की तू नक्कीच तुझे पैसे घेऊन जात असणार आहे.
मग Tenali Raman म्हणतो की मित्रा, मला खात्री होती की तू इकडे तिकडे बघणार. मग मी माझे पैसे तुझ्याच उशी खालती रात्री ठेवलेले होते. मला माहिती होतं की तू इकडे तिकडे बघणार, तू तुझ्या उशीच्या खालती बघणार नाही. मग चोराला आपली आपली फजिती झाली आहे हे त्याला समजतं. मग तो तिकडून मुकाट्याने निघून जातो. आपल्याला या गोष्टीतून असं समजलं की आपण दुसऱ्या माणसांना ओळखून त्या लोकांशी शहाणपणाने वागावं.